बारा फेब्रुवारीपासून देशभरातील विविध बौद्ध संघटना बौद्धगया महाबोधी महाविहाराजवळ बौद्धगया महाबोधी महाविहार पूर्णपणे बौद्धांना सोपवण्यासाठी निदर्शने करत आहेत. महाबोधी महाविहार मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा तात्काळ रद्द करावा आणि हे पवित्र बौद्ध स्थळ भारतातील बौद्धांना सोपवण्यासाठी एक नवीन कायदा करावा. भारताची खरी ओळख सम्राट अशोक यांच्यामुळे आहे आणि महंतांच्या हवेलीत असलेल्या शाक्यमुनी तथागत बुद्धांच्या शेकडो मूर्ती आणि शिलालेख ताबडतोब बोधगया येथील संग्रहालयात स्थलांतरित केले पाहिजेत. यासह विविध मागण्या घेऊन नाशिकरोड येथील महसूल विभागीय आयुक्त कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येऊन महसूल आयुक्तांना निवेदन देण्यात आले.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्धांचा महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे.
त्यांनी फूट पाडलेली आहे. हे जे आंदोलनकर्ते होते या चार आंदोलकांना त्यांनी समितीवर घेतलं, त्याच्यामध्ये हे भंते प्रज्ञाशील होते, ते सचिव होते त्यावेळेस, लक्षात घ्या, हे भंते प्रज्ञाशीलच त्यावेळेस सचिव होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी धाडसाने सांगतो की ज्यांनी हे आंदोलन सुरू केलं ते सुरई ससाई यांना अल्पसंख्याक आयोगाचा अध्यक्ष बनवलं आणि मंत्रिपदाचा दर्जा दिला, त्यांना लाल दिव्याची गाडी दिली गेली आणि हे आंदोलन दडपून टाकलं साहेब. म्हणजे आमिष दाखवलं गेलं, लालूच दाखवलं. हे खरं आहे ताई, टाळ्या वाजवताय तुम्ही, हा इतिहास लक्षात घेतला पाहिजे. हे मला आपल्याला का सांगायचं आहे, आता जे आंदोलन चालू आहे या आंदोलनात सुद्धा वाट पाहून बिहार सरकार हीच नीती राबवणार आहे साहेब.
या आंदोलनाचे मुख्य प्रचारक अरुण शेजवळ, प्रचारक शशिकांत भालेराव, आकाश भालेराव, माजी नगरसेवक हरीश भडांगे, संजय भालेराव, नंदकिशोर साळवे, संतोष जोपुळकर, मिलिंद देहाडे, सुहास पवार, करुण सागर पगारे, प्राध्यापक गंगाधर अहिरे, अमोल पगारे, समीर शेख, भारत निकम, शेखर भालेराव, राजू जगताप, मनोहर जाधव, विकास भोळे, चावदाच्या भालेराव, शामराव भोसले, नंदू जाधव, नितीन भुजबळ, प्रमोद साखरे, चंद्रकांत भालेराव, सचिन चव्हाण, सिद्धार्थ भालेराव, महेंद्र तायडे, महेंद्र पगारे, बाळासाहेब जाधव, शरद गायकवाड, प्रमोद बागुल, प्रतीक सोनटक्के, राहुल जाधव, किरण हिरे, महिला पदाधिकारी सुचित्रा गांगुर्डे, चंद्रकला गांगुर्डे, लीना खरे, शांताबाई पगारे, विमलबाई तडवी, कविता बोर्डे, सुरेखा बर्वे, कविता शिलाताई उघाडे, सुरेखा लोखंडे, सुशीला जोपुलकर, माधुरी निकम, वंदना निकम, रेखा दिवे, उज्ज्वला सोनटक्के, मंदाकिनी दानी, सोनाली पाटील आदींसह बौद्ध उपासक, उपासिका, समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.